सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळी एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोस्ट केलेला आहे, ज्याच्यामध्ये वनरक्षक आणि वनसेवक या पदाबद्दल जे काही गैरसोय किंवा मुलांच्या मध्ये जे काही चुकीचं वातावरण पसरलेलं आहे किंवा चुकीची इन्फॉर्मेशन दिली गेलेली आहे की वनरक्षक आणि वनसेवक या पदांमधला फरक काय आणि त्या पद्धतीनं बारा हजार नऊशे एक्क्याण्णव पदं कुठल्या पदाचे आहेत आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा जे काही न्यूजपेपर असेल त्याच्या माध्यमातून कोणती इन्फॉर्मेशन या मुलांना दिली गेली आणि मुलांची दिशाभूल झाली याचं संपूर्ण विश्लेषण आज सकाळच्या व्हिडिओमध्ये केलेलं आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसाल तर या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनला टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. तर आता खूप महत्त्वाचे विषय की सर दोन हजार बावीस तेवीसची पोलीस भरती, त्याच्यामध्ये मग मुंबई पोलीस आणि त्याचबरोबर पुणे पोलीस म्हणजे पुणे कारागृहाचा घटक आणि मुंबई पोलीसचे बाकीचे जे काही कॉन्स्टेबल असेल, त्याचबरोबर चालक असेल आणि कारागृह असेल आणि बॅट्समन असेल, त्या घटकाचं जे काही उर्वरित प्रोसेस आहे त्याच्यावरती वारंवार प्रश्न, वारंवार मेसेज, कॉल असतील ते तुमच्यापर्यंत म्हणजे माझ्यापर्यंत येत होते आणि त्याच्यावरती वेळ नसल्यामुळे तुमच्यापर्यंत मला पोहोचता येत नव्हतं. सो आज वेळ काढून, आज संडे आहे, मॉर्निंगला सगळ्या बॅच संपून आज इव्हिनिंगला जरा फ्री असतो म्हणून तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोस्ट करत आहे. सो एक गोष्ट खूप महत्वाची आहे की तुम्हाला थोडक्यात कळून आलं असेल की पुणे पोलीस आणि मुंबई पोलीस जे दोन हजार बावीस तेवीस मधील महाराष्ट्र पोलीस भरतीमधील घटक त्याचे आता काही टप्पे राहिलेले आहेत, ते टप्पे कधी पार होतील किंवा कशा पद्धतीने होतील याचं संपूर्ण विश्लेषण आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आता करायचं आहे. सुरुवातीला एक विनंती करतो, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला पहिला सबस्क्राईब करून घ्या. त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलच्या लिंक आहेत ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, त्या लिंक ज्या आहेत त्या टेलिग्राम चॅनलच्या तुम्ही आता लगेच जॉईन करून घ्यायच्या आहे, जेणेकरून तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटून जाईल. तर मुंबई पोलीसवरती पहिला बोलूयात आणि then Pune कारागृहवरती बोलूयात की पुढच्या प्रोसेस कशा पद्धतीने होतील आणि इथून पुढच्या प्रोसेसला कशा पद्धतीने वेळ लागेल किंवा कशा पद्धतीनं टाइम पिरियड असेल हे तुम्हाला सांगायचं आहे. तर पहिली गोष्ट खूप महत्वाची, मुंबई पोलीसवरती पहिला बोलूयात आणि then Pune कारागृहवरती बोलणार आहोत. तर महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस मधील मुंबई पोलीस मधील जे की उर्वरित पुढची घटक आहे म्हणजे डीव्ही झाल्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं आहे आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन नंतर काही मुलांच्या डॉक्युमेंटवरती जे आक्षेप होते डिपार्टमेंटचे त्यांनी क्रॉस व्हेरीफाय करायला सुरुवात केलेली होती आणि ती प्रोसेस पूर्णपणे झालेली आहे. सो अशा पद्धतीनं आता पुढची स्टेप जी आहे, जी मेडिकलचा विषय आहे किंवा बाकी काही मुलांना डॉक्युमेंटमधून जर क्रॉस व्हेरीफाय झाले तर तिथून जर काही मुलांचे प्रॉब्लेम असतील, डॉक्युमेंट फेक असतील किंवा बनावट असतील, सो अशा पद्धतीनं त्या मुलांवरती पहिला डिस्क्वालिफाय करतील आणि तिथं उरलेली मुलं घेतली जातील याची नोंद घ्यायची आहे. पण आताच्या घडीला अनेक खूप महत्वाचा प्रश्न होता की सर मुंबई पोलीसचे मेडिकल कधी होणार? आता मेडिकल पॉईंटवरती जवळजवळ तीस ते बत्तीस पॉईंटवरती मेडिकल पॉईंट कशा पद्धतीने असतात, कुठं काढलं जातंय, खरंच हार्ड लेवलचं असतं का, सेंट्रल डिफेन्स आणि स्टेट डिफेन्स मधला फरक काय, मेडिकल मधला कुठं एकदम कडक असते किंवा कोणते पॉईंट चेकआउट केले जातात किंवा कोणत्या पॉईंटवरती डिस्क्वालिफिकेशन केलं जातं. सो अशा पद्धतीने अतिशय महत्वाचा व्हिडिओ पाठीमागे दिलेला आहे, तो सुद्धा ह्या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन आहे त्याच्यावरती तुम्ही बघू शकताय. तर मुंबई पोलीसचा जो विषय आहे सध्याचा की मेडिकल कधी होणार, तर याच्या आधी ज्यांचे ज्यांचे कॉल आले त्याच पद्धतीने मेसेज आले, जेवढ्या लोकांना जमता आलं मला तेवढं देण्यात रिप्लाय देण्याचा प्रयत्न केलेला होता. सो अशा पद्धतीनं पंधरा तारखेनंतर मी त्यावेळी सांगितलं होतं, एक सहा सात दिवसापूर्वी सांगितलं होतं की पंधरा तारखेनंतर मेडिकल होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. सो एकंदरीत पंधरा ते वीस तारखेदरम्यान हे मेडिकलला सुरुवात होईल याची नोंद घ्यायची आहे. पहिल्या टप्प्यातील जे मेडिकल असतील ते सगळे सुरू होतील आणि हीच टप्पा पहिलाच टप्पा फक्त फास्टमध्ये होईल. बाकीचं वेटिंगमधनं मेडिकल, पहिली वेटिंग लिस्ट then medical, दुसरी वेटिंग लिस्ट then medical, अशा पद्धतीने जे प्रोसेस असतील त्याला खूप वेळ लागतो याची नोंद घ्यायची आहे. इथून पुढं ज्यांची ज्यांची निवड झाली त्यांनी फक्त सहनशक्ती बाळगावी हीच विनंती करतोय, कारण की या गोष्टी इथून पुढं एकदम फास्ट पद्धतीने होत नसलं लक्षात ठेवायचं. इथून पुढं लक्षात ठेवा, पाठीमागच्या दोन हजार एकवीसच्या पोलीस भरतीमधील जवळजवळ चार महिने झालं मुलं विदाऊट ट्रेनिंग त्या ह्याला मुख्यालयाला अशीच पूर्ण लक्षात ठेवायचं. कोणत्याही पद्धतीने त्यांना ट्रेनिंग नाही, काय नाही, काय नाही, कारण की पुण्याच्या घटकामुळे सुद्धा किंवा बाकीचं ट्रेनिंग सेक्शन जे काही ट्रेनिंग हे आहेत सेंटर आहेत ती फुल असल्यामुळं अजून सुद्धा ट्रेनिंगला बोलवलेलं नाहीये. अशा पद्धतीनं इथून पुढची प्रोसेसला तुम्हाला काही पण करून सहनशक्ती बाळगावीच लागेल, कारण की एका दिवसात, दोन दिवसात, तीन दिवसात पुढची प्रोसेस पुढची प्रोसेस अशी प्रोसेस नसते लक्षात ठेवायचं. इथून पुढं या डिपार्टमेंटची सगळी हालचाल किंवा चाल जी असते ती सगळी कासवाच्या गतीनं असणार आहे. करता सगळाच येतं, पण लवकर लवकर घेऊन काय करणार आहे, लवकर लवकर घेऊन काय करणार, कारण की मुख्यालयाला हजर करून घेतलं तर त्यापासून पिरियड तुमचे पेमेंट पण चालू होतात कंटिन्यू. सो पेमेंट चालू झाले तर एवढ्या मुलांना घेतल्यानंतर आधीच जुनी मुलं दोन हजार एकवीसच्या पोलीस भरती तिथं पडीक आहेत आणि ही पण मुलं जर घेतली तर मग कदाचित सगळ्यांचं पेमेंट वाढून जाईल आणि सरकार एवढं आपलं दयावान नाहीये की बाबा ह्या सगळ्या गोष्टी मुलांना देऊन टाकेल. सो अशा पद्धतीने अतिशय महत्वाचा विषय की पुढच्या प्रोसेस कशा पद्धतीने होतील तर स्टेप बाय स्टेप खूप म्हणजे वेळ लागणार हे मात्र नक्कीच, पण पहिली जी मेरिट यादीमधली मुलं आहेत त्यांना मात्र फायदा होईल इथून पुढं, म्हणजे लवकर लवकर प्रोसेस होईल. बाकीचे सगळी जे घटक आहेत त्यांना थोडंसं हळूहळू वेळ लागणार याची नोंद घ्यायची आहे. थोडक्यात पंधरा तारखेनंतर मेडिकल होईल आणि त्यानंतर वीस तारखेपर्यंत ही मेडिकलला सुरुवात होईल याची नोंद घ्यायची आहे. ऑफिशियल इन्फॉर्मेशन तुम्हाला काही दिवसामध्ये येईलच, कारण की दोन हजार एकवीसची पोलीस भरती असेल, बावीस तेवीसची असेल, वनरक्षक असेल, दारूबंदी विभाग असेल आणि महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये सगळ्या जिल्ह्याची सगळी इन्फॉर्मेशन पाठीमागे जेवढे काही डेट दिला त्या पद्धतीने सगळ्या झालेलं लक्षात ठेवायचं. पण काही डिपार्टमेंटच्या कारणांमुळे हे प्लस मायनस एक दोन दिवस होऊ शकतात याची नोंद घ्यायची पुढे किंवा मागं. सो अशा पद्धतीनं खूप मुलांची विनंती होती की सर मेडिकल कधी होणार, मेडिकल कधी होणार, पण पाठीमागच्या प्रोसेस किंवा जे काही टप्पे असतील ते माहीत नसल्यामुळे मुलांना असं वाटतं की माझं डीव्ही झाला म्हणजे विषय झाला, माझं लगेचच मेडिकल होणार, असं नसतं. काही तांत्रिक त्रुटी असतात ते त्यांना पार कराव्या लागतात, तिथनं त्याच्यावरती सोल्युशन काढूनच पुढची लिस्ट किंवा पुढची प्रोसेस चालू होते याची नोंद घ्यायची आहे. तुमचं झालं म्हणून झालं असं नसतं. काही मुलांचे प्रॉब्लेम असतील किंवा डॉक्युमेंटमध्ये प्रॉब्लेम असतील, फेक असतील किंवा काही प्रॉब्लेम असतील, जातीच्या दाखल्यांवरती असेल किंवा बाकी सगळ्याच गोष्टी असतील तर त्याला डिस्क्वालिफाय करून दुसरा मुलगा घेण्याची प्रोसेस सुद्धा डिपार्टमेंटला करावी लागते. ही एका दिवसात होत नसते याची नोंद घ्यायची. सो मुंबई पोलीस भरती पोलीस भरतीमधील जी की आता पॉज झालेली घटक आहे म्हणजे मुद्दा आहे तो म्हणजे आता सध्या फक्त आणि फक्त डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाले आणि त्यानंतर क्रॉस व्हेरिफिकेशन आणि मग त्याच्या पुढची प्रोसेस जी मेडिकलची आहे ही पंधरा तारखेनंतर होईल आणि वीस तारखेच्या दरम्यान ऑफिशियल तुमची वेळापत्रक वगैरे सगळं त्याच पद्धतीने कोणत्या हॉस्पिटलमध्ये होणार, कसं होणार, सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला येऊन जाईल, याची नोंद घ्यायची आहे. म्हणजेच एकंदरीत हा महिना मेडिकलमध्ये निघून जाणार आहे, हा एप्रिल महिना. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीने अतिशय महत्त्वाची इन्फॉर्मेशन या पुणे सॉरी मुंबई पोलीस भरतीबद्दल दोन हजार बावीस तेवीसची पोलीस भरतीमध्ये सगळी इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. आता खूप महत्त्वाचा विषय, दुसरा मुद्दा पुणे कारागृहाचा. एकाच व्हिडिओमध्ये दोन व्हिडिओ कंटिन्यू करतोय, दोन मुद्दे क्लिअर करतोय, कारण की वेळ पण तेवढा नाहीये. सो अशा पद्धतीने पुणे कारागृहाचे जर काही लेखी पेपर झाला नऊ तारखेला, त्यानंतर पहिली आन्सर की लगेच आलेली होती. पहिल्या आन्सर कीवरती काही मुलांनी ऑब्जेक्शन घेतलेलं आहे, काही म्हणण्यापेक्षा जास्त मुलांनी ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. मला सुद्धा मेसेज आले की सर खूप सारे प्रश्नांची उत्तरं डिपार्टमेंटनं चूक दिलेली आहेत, त्यामुळे तुम्हाला दिसून आलं असेल की ऑब्जेक्शन घेतल्यानंतर एक दोन दिवसामध्ये यायला पाहिजे होती. आज तारीख बघा किती आहे. सो अशा पद्धतीनं चार पाच दिवस झाला अजून कोणत्याही पद्धतीने त्याच्यावरती हालचाल नाही. त्यामुळं क्वेश्चन जरी चुकले असले तरी सुद्धा काही मुलांचे प्रश्न होते की सर मग आन्सर की चेंज होऊन येणार का, तर शंभर टक्के सुधारित आन्सर की शंभर टक्के या दोन दिवसामध्ये येऊन जाईल याची नोंद घ्यायची आहे. सुधारित आन्सर की म्हणतोय, त्यानंतर मग पुढच्या गोष्टी आहेत. मग सुधारित आन्सर कीवरती परत आणि ऑब्जेक्शन, अशा पद्धतीने एक एक पाच सहा दिवस किंवा एक आठवडा असाच निघून जाईल. जसं मुंबई पोलीसचं मगाशी बोललो त्याच पद्धतीने पुणे कारागृहाबद्दल सुद्धा अशाच पद्धतीने कासवाच्या गतीने ही पुढची प्रोसेस होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. पण त्यातल्या त्यात मुंबई पोलीसपेक्षा पुणे कारागृहाला थोडंसं स्पीड लागेल, कारण की छत्रपती संभाजीनगर असेल, नागपूर असेल, कारागृह विभाग असेल, तर काही मुलांना म्हणजे तीन चार महिने झाला अजून नियुक्त्याच नाही आहेत, बाकी सगळे प्रोसेस करून ठेवलेत. कारण की ट्रेनिंगला जर बोलवायचं म्हटलं, सहा सात महिने ट्रेनिंग असतं कारागृह विभागाचं, तर इथं खूप महत्वाचा विषय म्हणजे एक दोन मुलं घेऊन जाऊन चालत नाही. जर एका वर्गाची स्ट्रेंथ ही वीस पंचवीस तीस चाळीस मुलांची असेल तर तेवढी असावी लागते आणि त्या पद्धतीने सगळी टप्पे पूर्ण करून मग पुढच्या गोष्टी असेल. त्याच पद्धतीने इतर विभागातील किंवा इतर जिल्ह्यातील जी प्रोसेस आहे ती सुरू आहे. मग ट्रेनिंग सेक्शन असेल किंवा ट्रेनिंग सेंटर असेल ते सुद्धा सुरू आहे, ते पण जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत इकडे काय होणार नाही याची नोंद घ्यायची. जसं मगाशी सांगितलं मुंबई पोलीसच्या बाबतीमध्ये की अगोदर घेऊन काय करणार आहेत, कारण की तुम्हाला जरी हजर करून घेतलं तर तिथं पेमेंट त्यांना द्यावंच लागतं पहिल्या दिवसापासून. सो अचानक बोलवून तुम्हाला तिथं काही घेणारच नाही, लक्षात ठेवायचं. आणि एवढं सरकार आपलं दयावान नाही, मगाशी बोललो तेच आता बोलतो ह्या पुणे कारागृहाबद्दल. तर दुसरी सुधारित आन्सर की आहे ती शंभर टक्के येणार, ह्या दोन तीन दिवसामध्ये येऊन जाईल. त्याच्यावरती परत एक दिवस ऑब्जेक्शनसाठी देतील आणि त्यानंतर मग फायनल आन्सर की करून तुमचं जे काही हे आहे मेरिट यादी, कट ऑफ वगैरे सगळं यायला सुरुवात होईल याची नोंद घ्यायची आहे. ती सुद्धा सगळी प्रोसेस या महिन्याभरात सगळी होऊन जाईल. म्हणजे ह्या महिन्याच्या एंडपर्यंत ह्या सगळ्या पुणे कारागृह आणि मुंबई पोलीस जे उर्वरित पुढची प्रोसेस आहे ती ह्यानंतर यायला चालू होईल आणि त्याच पद्धतीनं म्हणजे पंधरा नंतरच पकडा आणि त्याच पद्धतीनं या महिन्याच्या एंडपर्यंत सगळी प्रोसेस स्टेप बाय स्टेप होऊन जाईल याची नोंद घ्यायची आहे. आणि खूप प्रश्न आहेत मुलांना की सर ट्रेनिंग कधी होईल, काय होईल वगैरे वगैरे. जोपर्यंत पुढचे सेंटर खाली होत नाही तोपर्यंत ट्रेनिंगला बोलवलं जात नाही. त्याच्या आधीची पोलीस भरतीतली मुलं येऊन थांबलेले आहेत, सो त्यांना सुद्धा वैताग आलाय, ती सुद्धा पर्सनल कॉन्टॅक्ट करतात की सर कधी नेणार आम्हाला वैताग आलाय, कधी नेणार आम्हाला वैताग आला वगैरे वगैरे. आणि ट्रेनिंग म्हणजे खूप महत्वाचा मुद्दा असतो, जोपर्यंत ट्रेनिंग पूर्ण होत नाही तोपर्यंत जोपर्यंत ऑफिशियल तुम्ही येत नाही, त्यानंतर मग तीन वर्षाचा पिरियड त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये स्थायित्व प्रमाणपत्र तुम्हाला तीन वर्षानंतर दिलं जातं आणि ते बदलीस पात्र किंवा बाकीच्या पुढच्या गोष्टी ज्या असतात तोपर्यंत जोपर्यंत स्थायित्व प्रमाणपत्र मिळत नाही तोपर्यंत तुम्ही तुम्हाला बदली बिदली काहीही करता येत नाही, लक्षात ठेवायचं. त्यामुळे अतिशय महत्त्वाचा जो घटक आहे ते तुमच्यापर्यंत शेअर केलेला आहे की मुंबईचं पुढचे जे आहे मेडिकल वगैरे आणि पुणे कारागृहाची सेकंड अँसर की जी आहे ती कधी येईल आणि त्या पद्धतीने मग पुढची प्रोसेस कशा पद्धतीने होईल आणि दोन्हीचे सुद्धा घटक किंवा पुढची प्रोसेस या महिन्याच्या एंडपर्यंत सगळ्या प्रोसेस होऊन जातील याची नोंद घ्यायची आहे. आणि बाकी जॉईनिंग वगैरे जे काय असेल ते मे महिना वगैरे संभाव्य तारीख सांगितलं मला, पण पहिला जे काही चालू ट्रेनिंग सेंटर आहे ते खाली झाल्याशिवाय पुढचं ट्रेनिंग होणार नाही याची नोंद घ्यायची आहे. सो माहिती आवडली असेल ते कळकळीची विनंती करतोय. इथून पुढं कंटिन्यू येण्याचा प्रयत्न करीन. आपल्या पाठीमाग जसं आपला हार्डवर्क होता त्या पद्धतीने इथं सुद्धा तुमच्यापर्यंत करण्याचा प्रयत्न करेन. सो माहिती आवडली असेल, हार्डवर्क आवडला असेल तर पहिला आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची लिंक जी ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे त्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा आपण टेक्स्ट मेसेज स्वरूपात कधी मेडिकल होणार आहे, कधी जॉईनिंग होणार आहे, कधी डी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे, ट्रेनिंगला कधी बोलवलं जाईल वगैरे वगैरे सगळी इन्फॉर्मेशन टेक्स्ट स्वरूपात आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिलं जातं. सो सगळी इन्फॉर्मेशन मोफत असते. पहिला चॅनल सबस्क्राईब करून या व्हिडिओच्या खाली जावा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि तिथं जे काही लिंक आहेत टेलिग्रामच्या त्या पटकन वेळ न घालवता आत्ता जॉईन करून घ्यायचं आहे. त्याच पद्धतीनं नवीन पोलीस भरती जी पुढे गेलेली आहे त्या पोलीस भरतीला आतापासून ज्याला खरंच वर्दी मिळवायची असेल त्यांनी पहिला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण की जे काही टप्पे सांगतोय त्या टप्पे त्या पावलावरती पाऊल ठेवून तुम्हाला सक्सेस मिळवायचं असेल तर पहिला या गोष्टी तुम्हाला कराव्याच लागतील, लक्षात ठेवायचं. भरतीच्या पहिल्या दिवसापासून फॉर्म कुठं भरायला पाहिजे पासून तिथून ते फॉर्म भरल्यानंतर जागा किती, कट ऑफ किती, फिजिकलचा कट ऑफ किती, लेखीचा कट ऑफ किती, त्या पद्धतीने फायनलचा कट ऑफ किती, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला एकमेव आणि पहिल्या दिवसापासून शेवटपर्यंत सांगणारा महाराष्ट्रातलं चॅनल लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीने अतिशय महत्त्वाची इन्फॉर्मेशन जे गेले चार पाच दिवस झाले विद्यार्थी, पाच सहा दिवस झालं, खूप सारे जवळजवळ दीड हजार मेसेज येऊन गेलेले टेलिग्रामला आणि व्हॉट्सअपला वगैरे. सो थोडासा वेळ झाला त्यासाठी दिलगिरी व्यक्त करतोय आणि इथून पुढं कंटिन्यू तुमच्यापर्यंत सगळी इन्फॉर्मेशन घेऊन येण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत, याची नोंद घ्यायची आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना मी आपल्या चॅनलकडून शुभेच्छा देतो आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.